हाय, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी, दररोज नेहमी आपली सकाळीच सुरुवात होते, पण आज जरा थोडीशी लवकरच झालेली, कारण आज परत आपल्याला वालाच्या शेंगा खोडायला जायचे. आज म्हटल्यापेक्षा आहे ना, आता दररोज चालूच झालेले आहे वालाच्या शेंगा. तर आज सकाळी सकाळी कांद्याची पात बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी इथं कांद्याची पात पण घेतलेली आहे आणि कोथिंबीरीचे मुटके बनवायचे. तर घरची कोथिंबीर जर असली ना तर नेहमीप्रमाणे चालतंच, लोक विकत घेऊन काही कोणी खात नाही. तर मागं जास्त महाग होती ना, तर तेव्हा कोणीच घेऊन खात नव्हतं, पण आता थोडी स्वस्त झालेली आहे. तर त्याच्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली घरची आहे, तर ताज्या कोथिंबीरचा खूप फरक पडतो. तर कोथिंबीरचे मुटके पण बनवायचे आपल्याला आणि शेंगा पण खुडायला जायचं आहे. तर त्याच्यामुळं मी सकाळी सकाळी चालू आहे माझं आवरायचं काम. अजून भाजी पण कापायची आहे. तर आत्ताच दूध वगैरे काढून झालेलं आहे आणि आत्ता फक्त स्वयंपाक बाकी आहे. आणि आज थोडंसं म्हणजे लवकर उठूनसुद्धा लवकर आवरून झालं नाही आहे. तर चला मग मी आवरते आणि भाजी ते वगैरे कापून आणि कोथिंबीरचे मुटके बनवले का मग तुम्हाला मी दाखवते. इथं मस्त गाय चरायला बांधून दिलेली आहे आणि आपला शेरू बघा, तिलाच जोडी बसलेला आहे आणि याच्यामुळेच वाघ नजरा पडला सर्वांना. आणि तर तिची एक सवय खूप छान आहे बरं का, माणूस जरी वावरात गेला ना तर तो लगेच माणसामागं येतो. आणि इथं आता गाय बांधलेली चरण्यासाठी, तर पूर्ण हिरवागार वातावरण आहे बघा इकडं, कारण पावसामुळे पूर्ण गबाळ झालेलं आहे. आणि आता तो पण तिला जोडी बसला आहे तिकडं. चाल रे, पोळी खायची का तुला? अय, पोळी खायला चाल. आणि शेतकऱ्यांचं हे खूप छान काम असतात, मस्त पावसाची जनावरं बांधून दिली की पोटभर चरतात आणि खाण्यासाठी भरपूर आहे बरं का इकडं, पूर्ण हिरवगारच आहे चौकून. तर खूप दिवसातून आज वालाचा व्हिडिओ काढलेला आहे. तर लाईव्हमध्ये खूप दादांची कमेंट होती की ताई वालाचा व्हिडिओ दाखवा, वालाचा व्हिडिओ दाखवा. तर त्याच्यामुळे आज मी वालाचा व्हिडिओ इथं केलेला आहे, पण तिथं काही आवाज दिला नाही, कारण तिथं फक्त व्हिडिओज काढून घेतला मी पटकन. शेंगा बघा किती छान लागलेले आहे मस्त. तर वाघ सुटलेला होता, तर त्याच्यामुळं एकटीला जाऊन व्हिडिओ काढणं काही शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मी काही वालाचा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून टाकला नव्हता. पण आता होतं थोडं वेळ शेंगा खुडायला वेळ, तर त्याच्यामुळे थोडासा तो काढला आहे. आणि इथं पण बघा मस्त शेंगा आहे, तिकडून दीदी पण आहे.
मागच्या वेळेस खूप शेंगा शिल्लक ठेवल्या, आता किती खुडायला लागत आहे.
तर दीदी पण आज घरीच ठेवली होती शेंगा खुडायसाठी, कारण 30-35 किलोची ऑर्डर होती आणि प्लस बाजारच्या पण खुडायच्या होत्या, तर त्याच्यामुळं मग पटपट खुडून घेतल्या. तर कसे आहे वाल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कंप्लीट 8 दिवसाचा गॅप होता, तर 8 दिवसापासून काही व्हिडिओ नव्हता, तर खूप दिवसातून व्हिडिओ टाकला आहे आज वालाचा.
तर इथं दीदीवर कॅमेरा घेतल्या घेतल्या तिचं चालू होतं, मला दाखवू नको असं, तर त्याच्यामुळे ती साईडला गेलेली आहे.
खुडायचे नाही का आता?
आणि थोडेसे पिवळे पानं झाले, कारण मग हा पाऊस चालू होता ना, तर त्याच्यामुळं.
उदर नका मग. आता इथं ध्यानात ठेवा कुठं आलो आपण.
आणि बाकीच्यांचं पण चालू आहे शेंगाच खोडायचं काम.
आमच्या अर्धी झाली इथं.
तर भरपूर शेंगा आल्या आहे खुडायला, पण आता नेमकं एवढं काही खुडणं होती नाही एका दिवसात, तर 2-3 दिवसापासून चालू आहे खुडायचं काम. आणि एवढ्याशी 35 किलो शेंगा खुडून आणल्या आणि त्या आता परत निवडून त्याच्यानंतर व्यापाऱ्याचे भरून दिले की मग परत बाजारच्या खुडायच्या. तर कलर मस्त आहे शेंगांचा. आणि त्याच्या शेंगा काढून दिल्यानंतर परत चालू होतं शेंडे खुडून घ्या, तर चालू होतं शेंडे खुडायचं काम. तर पूर्ण शेंडे पण भरपूर झालेले होते आणि जोडी असल्याशिवाय काही कोणी वालात जात नाही, त्याच्यामुळं शेंडे पण खुडून घेतले लगेच. तर एवढे काही नव्हते शेंडे, थोडेसे होते, पण मग घेतले खुडून. आणि ताट असल्यामुळे ना काय होतं, एकच माणूस दिसतं, तर ते पण होते जोडी होते. तर शेंगा ही जी मका आहे तर या मकामधून घरी यावं लागतं आम्हाला, तर याच मकामध्ये वाघ होता आणि भीती तर भरपूर वाटायची व्हिडिओ काढायला, पण काढला तसाच.
मोठी मका आहे, पाहिली का? चल पटापटा मारू.
थोडंसं गवत पण आणलं होतं येताना गाईसाठी, कारण एक दिली होती बांधून, पण एकीसाठी आणलं होतं थोडंसं.
थोडं पौलभर गवत झाला बाई, सगळ्यांनी बस चल पटापट.
चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.